लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांची कारवाई. आरोपी लोकसेवक सचिन दिलीप जाधव, नोकरी शिपाई, शासकीय मागासवर्गीय वसतिगृह धुळे येथे वर्ग 4 यांनी 7,000 रुपयाची लाच घेताना याला अटक करण्यात आली. सदरील व्यक्ती शासकीय मागासवर्गीय मुलांचे वसतिगृह धुळे येथे राहण्यासाठी प्रवेश मिळावा म्हणून जून 2017 मधील अर्ज केला होता. त्या अनुषंगाने गुणवत्ता यादीनुसार तक्रारदार याचे प्रवेश यादीत नाव आल्याने त्यांनी शासकीय मागासवर्गीय मुलांचे वसतिगृह धुळे येथे प्रवेश घेऊन वसतिगृहात राहत होता. तक्रारदार यांचे शासकीय मागासवर्गीय मुलांचे वसतिगृहात गृहपाल यांना सांगून ॲडमिशन करून दिले होते. सदर वसतिगृहातील शिपाई सचिन जाधव यांनी तक्रार यांच्याकडे 2000 रुपयाची लाचेची मागणी केली तक्रारदारकडे, परंतु तक्रारदार यांनी लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयाकडे तक्रार केली असता लाचेची मागणीचे मोबाईलवर संभाषण झाल्याने 700 रुपयाची लाचेची मागणी केल्याने निष्पन्न झाले व त्यांच्याविरुद्ध आज दिनांक 6 नोव्हेंबर रोजी देवपूर पोलीस स्टेशन येथे 1988चे 7/15 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले आहे. सदर सापळा माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री श्रीकांत परोपकारी, लाचलुचपत विभाग औरंगाबाद, अतिरिक्त कार्यभार नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक शत्रुघ्न माडी, पोलीस निरीक्षक महेश भोरटेकर, पोलीस निरीक्षक पवन पी देसले त्यांच्या पथकाच्या police head constable Jitendra Singh Pardeshi, Pona Sandeep Sarak, Devendra Vende, Satish Jaware, Kiran Sadi, Kailas Shirsat, Santosh Hire, Kailas Johare, Krishnakant Wadile, Manohar Thakur, Prakash Sonar, Sudhir Sonawane, Prashant Chaudhari व संदीप कदम सदरील कारवाई ही यांनी केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे मार्फत सामान्य जनतेस आवाहन करण्यात येते की ज्यांच्याकडे शासकीय कामाकरिता शासकीय अधिकारी कर्मचारी लाचेची मागणी करत असल्यास त्यांनी तात्काळ लाचलुचपत विभाग धुळे यांच्याकडे संपर्क साधावा.